जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरात संबंधित खात्याचे अधिकारी म्हणजेच टांगा पलटी घोडे फरार. संगमनेर शहरातील तीनबत्ती चौक ते प्रवरा नदी व पंचायत समितीपर्यंतचे अतिक्रमणे मोठा गाजावाजा करत काढण्यात आली. तीन बत्ती चौक ते प्रवरा नदीपर्यंतचे अतिक्रमणे काढल्यानंतर रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू झाले. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान उपवासाचा महिना चालू होता. या महिन्यात संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत तीन बत्ती चौक ते बुद्धविहारपर्यंत वर्दळीचे ठिकाण असल्याने याच ठिकाणी संबंधित ठेकेदाराने रस्त्याच्या कामाचा जोरदार सपाटा लावून खडीकरण केले आहे. रमजान महिन्यात गेल्या काही वर्षी या ठिकाणीच भांडणे होत होती. त्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांना मुस्लिम बांधवांच्या वतीने विनंती करण्यात आली होती की संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत या ठिकाणी रस्त्याचे काम करू नये. मात्र अधिकाऱ्यांनी न ऐकता या वेळेतच काम चालू ठेवले. या परिसरात संगमनेर पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे व पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत स्वतः आपल्या कर्मचाऱ्यांसमवेत थांबून सेवा बजावली आणि त्यांच्यामुळे रमजान महिना हा कुठलाही अनर्थ न होता सुखरूप पार पडला. आता रमजान संपून तीन चार दिवस उलटले आहे, परंतु या परिसरातील रस्ता रुंदीकरणाचे कामही सध्या बंदच आहे. खडीकरणामुळे या ठिकाणी काही किरकोळ अपघात देखील होत आहे. त्यामुळं वाहनधारक व नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. रस्ता रुंदीकरणाचे काम सध्या बंद आहे. मात्र या ठिकाणी संबंधित विभागाचे कुठलाही अधिकारी फिरकताना दिसला नाही. त्यामुळं संबंधित खात्याचे अधिकारी म्हणजेच टांगापलटी घोडे फरार असे म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. बंद असलेले काम संबंधित प्रशासनाने त्वरित चालू करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
मेहरबान साहेब, नॅशनल हायवेचे अधिकारी, पी डब्ल्यू डीचे पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि संगमनेर नगरपालिकाचे अधिकारी यांना मला यांना माझी नम्रतेची विनंती आहे. गेल्या वीस वर्षापासून अतिक्रम काढला जातो आहे. National highway, P W D आणि नगरपालिका नगरपालिकेचे हद्दीतून हा रस्ता गेलेला आहे, नाशिक पुणा हायवे. तर तुम्ही या रोडचं काम करीत नाही. एवढे प्रगतीपथावर स सगळ्या ठिकाणी काम चालू आहे आणि संगमनेरचा नाशिक पुणा हायवे याची दुर्दशा झालेली आहे. पार पुणे नाक्यापासून तर पार थेट आपल्या घुलेवाडीपर्यंत. तर मेहरबान साहेब, तुम्हाला एवढी विनंती आहे का त्यांनी हे रा रोडचं काम मध्ये डिव्हायडर टाकून ॲटोमॅटिक दोन्ही बाजूचे ते अतिक्रम करणारे ती बाजूला होऊन जाईल. ज्यावेळेस त्यांच्या घरामध्ये गाड्या घुसतील त्यावेळेस ते सुद त्यांची शुद्धीमध्ये ते येणार. म्हणून ते मला बोलण्याची विनंती आहे तुम्हाला का तुम्ही रस्त्याचे लवकर डिवायडर टाकून रस्त्याचे काम सुरू करा. रस्त्यावरचे इलेक्ट्रिक खांब जे आहे ते एकदम साईडला करून घ्या. ही आपली विनंती आहे. लवकरात लवकर अंमल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.